हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी संध्याकाळचं? तर मित्रांनो, आपण काय संध्याकाळचं चहा पाणी काय करत नाही बरं का, कारण का आपलं इचरावं म्हणलं आपल्या भाऊ बहिणींना, मित्रांना, कारण की काय काय भाऊ बहिणींना आपल्या सवय असते संध्याकाळची चहा घ्यायची, चहा किंवा नाही तर कॉफी घ्यायची अशी सवय असते, नाही तर दूध. तर सकाळचा तेवढा आपण चहा पितो मित्रांनो. आणि आपले व्हिडिओ तर काय भाऊ बहिणींनो नाहीतच, कारण की व्हिडिओ ह्याच्यामुळं नाही तर की तुम्हाला सांगतो भरपूर असं तुम्हाला सांगतो, जिकडं जा तिकडं जा, आणि त्याला काय मन पण लागत नाही. एक म्हणून आहे का आपल्या डोक्यात, त्याच्यामुळं त्याच्यावर मन लागत नाही, त्यामुळे व्हिडिओ नाही तर काय नाही तर. पण कसं होतंय भाऊ बहिणीनो, त्याच्यावर जरी नाही ध्यान दिलं तरी परत त्याला मागणं आहेच चालू आपलं, काय नाही काय, काय नाही काय, काय नाही काय. आता तुमच्या राजूभाऊला त्याची परिस्थिती माहीत आहे, काय आहे काय नाही, काय करतोय काय नाही करत, हे समध्या गोष्टी आता सांगून तरी भाऊ बहिणीनं सरतेल्या का? तुमचं मला सांगून माझं तुम्हाला सांगून सरणार आहे का? ज्याचे त्यालाच वेळ आल्यावर भोगावं बी लागतं आणि त्यातून निघतं बी माणूस, पण त्याला टाईम टेबल आहे भाऊ बहिणीनं, कारण की वेळ आहे त्याला पण काळ आहे. तुम्हाला सांगतो, गेलतो तिकडं सासरवाडीला गेलतो, म्हणजे कसं गेलतो ते पण काय सहकुशीनं नव्हतो गेलो. कसं आहे भावा बहिणीनं, प्रत्येक वेळेस जर आपण जर मोठा आहे, मोठ्याचा जर आपल्याला दर्जाच नाही आणि दर्जा ना नसून जर भावा बहिणीनं तुम्हाला सांगतो, कशाला मग आपण कुणाचं मग आपल्या मनाचं केलं नाही का बरं? जेणेकरून परत त्याला अजून विषय कसा आहे की आपल्याला म्हणजे मी तर कोणाला बोलायचं पण सोडून दिलंय समजा भावा बहिणीनं, कारण की आपलं आपल्याला घरात चटणी असो मिठा असो, मिठा बरं का भाकरी खायची व्हायना, चटणी बरं का खायची व्हायना, आता एवढं फक्त डोक्यात ठेवलंय. कारण की होतं तवर तर काय खाल्लं, सोन्याचा घासच खाल्ला, आणि अजून पण देवाच्या दयाने भाऊ बहिणीनं उपाशी काय आपण एवढं मरत नाही, आपल्याला हायच काय नाही काय तर कांडा काढणार तर आपण खातोयाच. त्यातून तुम्हाला सांगतो आपले मायरो मायरो पण म्हणजे आजारी होती इथं पण, आणि तिथं पण गेल्या भाऊ बहिणीनं आजारीच होती, तर तिचा दवाखाना, आणि तिचा दवाखाना म्हणल्यानंतर तिला पण सर्दी ताप भाऊ बहिणीनं होता म्हणल्यानंतर तिचा दवाखाना, परत त्याला पिंकीचा दवाखाना. आणि मग तुम्हाला सांगतो तिथं जे दुपत पडण्यापेक्षा आपलं म्हणलं तिथं तरी राहील 2-4 दिवस. मग आम्ही तिथं 2-4 दिवस राहिलो, 2-4 दिवस राहिलो, मग तिथनं पुढं तिच्या गेलो तिकडं बहिणीच्या बड्डेला, तिकडं पण भाऊ बहिणीनं काय व्हिडिओ काढला नाही किंवा काय नाही काय नाही काय नाही.
मग परत त्याला आलो माघारी. मग आल्यानंतर परत त्याला तिचं तुम्हाला सांगतो दुखायला लागलं पोटात. आता ते काय एका जीवाचे नाही, दोन जीवाचे आहे. दोन जीवाचे आहे म्हणल्यानंतर तिच्या पोटात दुखायला लागलं. मग तिथंच तुम्हाला सांगतो गोंदावल्यात दवाखान्यात नेलं. तिथं गोंदावल्यात दवाखान्यात नेल्यानंतर तिच्या बहिणीच्या इथं गेल्यावर दुखत होतं थोडं थोडं. मग तिथं नेल्यानंतर तिथनं गोळ्या औषधं घेतली. परत त्याला इथं आपण ट्रीटमेंट लावलेला आहे, तिथनं पण गोळ्या औषधं घेतली होती. पण ती गोळ्या औषधं असा विषय झाला की इथंच राहून गेली. मग तिथं राहून गेली म्हणल्यानंतर मग तिथं परत त्याला 300-350 रुपयाची औषधं अशी घेतली. म्हणजे नुसत्या गोळ्या, त्यात काय इंजेक्शन काय देत नाही ती भाऊ बहिणीनं. आता आपल्याला म्हणजे डॉक्टर म्हणजे काय कुठलाही इंजेक्शन देत नाही, कारण की जी ज्या ज्याचं आहे तेच डॉक्टर आपल्या तपसून गोळ्याही देत असते, ती इंजेक्शन हे देत नसते ती. मग ती झालं. मग तिथून पुढं परत त्याला म्हणलं तिला की मी पण आता घरी जातो, आपलं पण राहिलंय घरचं काम, कारण की कुपान ही येतं भाऊ बहिणीनं, ते पण भरावं लागतं. म्हणजे आपलं पण म्हणजे असं काय लय मोठं नाही आपल्याला, म्हणजे बघावं लागतंय समजा भाऊ बहिणींनो. आणि दवाखान्याची पायरी तर तुम्हाला माहितीच आहे. आणि तरी मी आता तुम्हाला सांगतो गोळी का औषध सुद्धा केलं नाही. बाबा गाडीवरून पडलो होतो तेव्हा, हे बघा इथं लागलेलं होतं, तिथं पण लागलेलं आहे बघा इथं, ते तर तुम्ही बघितलेलंच आहे. तरी पण धावतो बाबा मनाने जखम जुळल्या बाबा इथं, इथं आतमध्ये आहे बाबा इथं. तर आपल्यापाशी नव्हतंच तर भाऊ बहिणीनं कुठं दवाखाना आहे. नाही तर तुम्हाला सांगतो साधं मला थोडंसं काय व्हायला लागलं तर मी लगेच गोळी खायचो जाऊन. आता बाबा एवढं मोठं नाईट आलं आहे बाबा, नाईट ओलं नाईट आहे तर बाबा, त्याला सुद्धा आपल्यापाशी जेव्हा येईल तेव्हाच भाऊ बहिणीनं बघायचं. त्याला क्रीम सुद्धा लावायला तुम्हाला सांगतो क्रीम सुद्धा मी लावत नाही, कारण की हाय आपल्या वेळ आली आहे, घरपरपंच आहे, बाहेरला आहे म्हणल्यानंतर त्यातूनच आपलं चाललंय बाबा. हाय तवर तर आपलं चलून द्यायचं. पण मला काय म्हणायचंय, ज्याच्या त्याच्या ज्याच्या त्याच्या नशिबाने ज्याचा त्याचा भोग असतो. मग माझ्यापासून जर तुम्हाला त्रास होतोय असं म्हणायचं बरोबर आहे का नाही? आता माझ्यावर तर टीचा म्हणजे कसं चाललंय, राजकारण चालल्यासारखं चाललंय भावा बहिणीनं. तर त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की ज्याची त्यांनी ज्याच्या त्याच्या पद्धतीनं बघावं. माझं तर कोणी नाव पण गोष्ट पण घ्यावं नाही, कारण की मी घेतो का कोणाचे नाव गोष्ट काढली का? आणि प्रत्येक वेळेस त्याच गोष्टीचं नावाला काय मला तर आवडत नाही भावा बहिणीनं. का माझ्या तुम्हाला सांगतो माझी गाडी कशी आहे आणि कशी नाही ती तीच घेऊन गेलो ना मी 300 किलोमीटर आणि तीच घेऊन आलो. काय केलं तिनं मला, चपातीवाने तिचं टायर झालं तर इतकं वगाळलेलं आहे तर. पण काय तर त्या भगवंताची कृपाच असेल की त्याच्यामुळे तिला काय झालं नाही ना. साधी तुम्हाला सांगतो पंक्चर सुद्धा गाडी होत नाही ती.
मग मला काय म्हणायचंय, फक्त आपल्या आपल्या लाईफमध्ये आपापल्याने समध्यानेच खुश राहा. मला पण तुम्ही त्रास देऊ नका, तुम्हाला मी देत नाही. मी आता त्रास द्यायचं बंदच केलंय. आणि कारण की भाऊ बहिणीनं मी जे होतं माझं डेली दररोजचं म्हणजे डेली ब्लॉग 2-3 तर पडायचं, पण आता महिन्यातून किती दिवस ब्लॉग पडतात बघा तुम्ही फक्त भाऊ बहिणीनं. आणि जर माझं रेग्युलरच असलं तरी पण मला सांगा तुम्ही. पण गप बसल्यावर काय होतंय माहीत आहे का? नाही त्या म्हणजे आपण जाऊ द्या मरू द्या म्हणलं का नाही तरी पण तीच गोष्ट पुढं आहे. मग काढल्यावरच काय फरक पडलो? मग माझं जी बुडं होती 4 रुपयाची ती मला पण मिळते लगे. मला काय लेकरं नाही ते का? आहेच की मायरो एक लेकरू आहे, अजून दुसरं एक व्हायचंय. हा, फक्त माझा म्हणण्याचा उद्देश एवढा आहे की बाबा आमचा बी त्रास तुम्हाला नको आणि तुमचा नको, खुश राहा तुम्ही पण. तुम्हाला जर मी जर तुमच्यात आलो जर तुम्हाला मागायला तर तिथनं पुढं बोला. मी तर जायचं ना हे बघा, मी तर मागायला पण जात नाही आणि काहीच नाही. आणि कोणी की तर मला सर्वांनी दिलं या, मी नाही असं म्हणतच नाही, कारण की समध्यांनीच मला भरपूर दिलंय, फक्त माझ्यापासूनच काय कोणाला मिळलं नाही. तर आपल्यापासूनच काय मिळलं नाही भावा बहिणीनं कोणाला, तर जाऊ द्या, नाही मिळलं आपल्यापासलं होतं ते गेलंय, मिळल आज ना उद्या तर मिळेलच, अशी तर खात्री माझी तर माझ्यावर आहे. आणि इतका मी लहान बी नाही की भाऊ बहिणीनो की तिचं ऐकायला की ती चल इकडं चल तिकडं म्हणायला. काय बी गोष्ट माझ्या बी डोक्यात असते ना, त्याच्यामुळे मी पण जातोय. असं काय मी फिरायला मौज मजा करायला ऐश करायला जात नाही कुठं. तिनं सांगायचं आणि मी ऐकायचं असं नाही, कारण की ही घरची परिस्थिती जशी असेल तसं भावा बहिणीनं मी पण करतोय. कारण की आपण काय केलंच नाही, की घरदार सुद्धा मी काय बांधलं नाही किंवा काय नाही, कुछ नाही काय नाही, फक्त आहे त्या घरात शिरलोय मी. त्याच्यामुळं कसं आहे, व्हिडिओ तुम्ही बघा जाऊन. भाऊ म्हणणार पण त्या दिवशी भाऊ म्हणणाराचा व्हिडिओ बघितलाय निमगावच्या चिचाच्या आखाड्यात जाऊन. तो काय म्हणतोय, घेतोय बायको की जातोय, ह्यांना काय आम्ही जा म्हणतोय का राहा म्हणतोय, आणि भांडणाच होत होती आणि त्यासाठीच ही गाडी घेतली. अरे बाबा तू गाडी घेतली पण ती मीच घेऊन दिली माझ्या नावावर, ही माझी चुकी झाली. आणि भावा बहिणीनं मला काय त्याचं देणं नाही घेणं नाही, फक्त मी चांगल्यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतो, पण माणसाला ती वाईट वाटतं. पण ज्यावेळेस माणसावर वेळ येते ना त्यावेळेस मी पण मग माझ्या पद्धतीने राहतो भाऊ बहिणीने, एवढंच मला फक्त म्हणायचंय.
हो का, ती झालाय मोठा, आपण झालाय छोटू. असू द्या, आपली गरिबी आपल्याला काय, आपल्याला कोणाशी तिरस्कार करायचा नाही. अजूनपर्यंत तर केला नाही ना, आतून अजून तर काय करायचाच नाही. कारण की मी प्रत्येक वेळेस माघारीच घेत आलेलो आहे. आणि कसं आहे, लोकांना जर कूच जर दिली का नाही भाऊ बहिणींनो, कारण की माणूस कसं असतं, माणूस चांगलं चालल्यावर त्याच्यात राग कालवायला असतं. मग तशी आमच्या परिस्थिती आहे घरात, त्याच्यामुळं का नाही आपणच दोन पावलं मागं सरलोया. ऐकायचं जनाचं असतं आणि करायचं आपल्या मनाचं असतं, पण त्या पद्धतीचे आमच्यात लोक नाही ती, जी ती ज्याच्या त्याच्या पद्धतीनं करतंय बघा. त्याच्यामुळं आमचं काळ आम्ही करतोय 4-4 5-5 दिवस इकडं तिकडं. खातोय आम्ही, निवांत राहतोय आम्ही. तुम्हाला सांगतो भाऊ बहिणीनं, दिवसभर तर जेवत पण नाही, एक टाइम संध्याकाळचं जेवण करतोय. 2 दिवस मी इथं आलो, कुणाला मी मागितली का भाकर? माझी मी स्वतः हाताने करून खाल्लंय भाऊ बहिणीनं, भात तर भात शिजवून खालाय. हं? अजून काय तुम्हाला सांगायचं सांगा फक्त. मग वाईट वाटतंय, नव्हतं आपलं तसं, झालंय तसं. पण तुम्ही तरी सोन्याचा घास खा, मी चटणी भाकरी संग खाईन. तेवढं फक्त मला म्हणायचंय, कोणी कोणाला त्रास देऊ नका. प्रत्येक वेळेस आमची नावं काय घेऊ नका. अजून तर म्हणजे आम्ही तर ती विसरून गेलोय, पण तुम्ही पण विसरून जावं म्हणावं. कारण की तुम्ही पहिलं बी काय म्हणलेले आहे ती की लेक कोणाचा झाला नाही आणि भाऊ कोणाचा होणार नाही, तर नाही होत मी. त्याच्यामुळं आपलं काय होतं पहिलं, पहिला कोण होतो आणि कसं आहे, गुळाला मुंगळं चिकटलेलं असतं तसं असतं भाऊ बहिणीनं. पण ज्यावेळेस संपलं का नाही त्यावेळेस समधी आपल्यापासून तुटाकच होते ती, तर तुटाक होऊ द्या, पण ज्याने वेळेत आपल्याला साथ दिलेली आहे त्याला फक्त आपण विसरायचं नाही, तेवढं फक्त मला म्हणायचं आहे. कारण की आजचं गढूळ उद्या निवाळ होत असतं या. किती जरी वळणाव काटं कुठं आलं तरी त्यातनं वाट काढून जाता येतं मित्रांनो, तेवढं फक्त म्हणायचं आहे. चला मग भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.